शेतकरी बंधूंनो नमस्कार. Maharashtra Cha Annadataमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शेळीपालन व्यवसाय कसा सुरू करावा याविषयी माहिती घेणार आहोत. सध्या शेळीपालन हा आर्थिकदृष्ट्या अतिशय फायदेशीर व्यवसाय आहे. त्यात गुंतवलेल्या भांडवलातून भरपूर नफा मिळतो. आपल्या देशात करोडो भूमिहीन किंवा दुर्बल कुटुंबे विशेषतः शेळीपालन व्यवसायाशी निगडीत आहेत. बहुतेक शेळ्यांचे उत्पादन हे स्थानिक पातळीवरच केले जाते. त्यांच्या विक्रीसाठी विशेष बाजारपेठेची आणि निर्यातीसाठी उपाययोजनांची कमतरता अजूनही आहे. या दिशेने सकारात्मक पावले उचलल्यास ते फायदेशीर ठरू शकते. आता पाहूया शेळीपालनाचे फायदे काय आहेत. शेळीपालनासाठी कमी खर्च आणि कमी जागा लागते. हा व्यवसाय निश्चित अशा उत्पन्नावर अवलंबून असतो. त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता फारच कमी आहे. शेळ्या आकाराने लहान आणि स्वभावाने शांत असल्याने घरातील महिला त्यांचे पालनपोषणही करू शकतात. शेळ्यांना खुल्या कुरणातही चरायला नेले जाऊ शकते. त्यामुळे त्यांच्या संगोपनाचा खर्च कमी होतो. एक गाय किंवा म्हैस पाळायला जेवढा पैसा लागतो तेवढ्या पैशात चार पाच शेळ्या पाळल्या जाऊ शकतात. त्यामुळे ज्यांच्याकडे व्यवसाय करण्यासाठी फारसे पैसे नाहीत तो हा व्यवसाय उत्तमरित्या करू शकतात. शेळीपालन बहुतेक फक्त मांसासाठी केले जाते. भारतात त्याला फार मोठी मागणी आहे. एका आकडेवारीनुसार भारतात उत्पादन होणाऱ्या एकूण मांसापैकी एक तृतीयांश हे मांस बकरीचे असते. शेळीपालनातून तयार होणारे मलमूत्र यांचा खत म्हणून वापर केला जातो. त्यामध्ये नायट्रोजन, पोटॅश आणि फॉस्फरस चांगले असते. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. चर्मोद्योगात शेळीच्या चामड्याचा कच्चा माल म्हणूनही वापर केला जातो. त्यापासून अनेक फॅन्सी पर्स, हातमोजे, जॅकेट तयार केले जातात. शेळ्यांचा आकार लहान असल्याने त्यांचा गोठा तयार करण्यासाठी जागा कमी लागते. हा व्यवसाय आपण साध्या घरातही करू शकता. त्यासाठी वाळलेले गवत, तार, लाकूड, वीट यांचे निवासस्थान सहजरित्या बनवता येते. मात्र घर बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की घराचे छत गळणार नाही. साधारणतः एका शेळीसाठी दहा चौरस फूट जागा पुरेशी असते. त्यामुळे जर तुम्ही सहाशे स्क्वेअर फूट खोली बांधला तर त्यामध्ये साठ शेळ्या आरामात राहू शकतात. शिवाय कोकरासाठी चार चौरस फूट जागा पुरेशी असते. शेळीपालन करताना आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार जातीची निवड करणे गरजेचे आहे. शेळीपालन करताना आपण मांसासाठी पाहणार आहोत का दुधासाठी पाहणार आहोत का दोन्हीसाठी पाहणार आहोत हेही प्रथम लक्षात घेतले पाहिजे. जमुनापारी, बिटल, सुरती, मारवाडी, बारबेरी अशा या जाती दूध उत्पादनासाठी चांगल्या आहेत.
तर बिटल, उस्मानाबादी, सुरती, संगमनेरी, अजमेरी या जाती मांस उत्पादनासाठी वापरल्या जातात. यांची वाढ साधारण वर्षाला पंचवीस किलोपर्यंत होते. स्थानिक शेळ्यांच्या जातीत उच्च उत्पादन देणाऱ्या शेळ्या उपलब्ध असतील तर त्यातून उत्कृष्ट नर मादीची निवड करावी. आता आपण पाहूया शेळ्यांना लसीकरण कसे करावे. शेळीपालन यशस्वी होण्यासाठी आणि या व्यवसायातून चांगला नफा मिळवण्यासाठी शेळ्या या रोगमुक्त आणि निरोगी असणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी शेळ्यांना नियमित लसीकरण करावे. शेळ्यांना नियमितपणे जंतनाशक औषध खाऊ घालावे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी आणि पावसाळा संपल्यानंतर शेळ्यांना जंतनाशक औषध द्यावे. या व्यवसायात गुंतलेले अनेक लोक आपल्या शेळ्यांचा विमा न काढण्याची चूक करतात. त्यामुळे त्यांना नंतर मोठे नुकसान सहन करावे लागते. वेगवेगळ्या जातीच्या शेळ्यांची बाजारपेठेत किंमत वेगवेगळी असते. त्यामुळे त्यांच्या जातीनुसार विम्याची रक्कमही बदलू शकते. शेतकरी बंधूंनो, आपणाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. आपणाला ही माहिती आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.